रामभाऊ, काय म्हणती चर्चा?
आता कशाची चर्चा करायची त्यात? दादा स्वतः उभा आहेत म्हणल्यावर दादा आणि त्यांचा पॅनल मोठ्या मताने निवडून येणार की.
अहो, ही खरं आहे बघा तुमचं. मला एक कळाना, अण्णा काका गेली 5 वर्ष कारखान्यावर मिटिंगला सुद्धा गेली नाही ती. अहो, या गुरु शिष्याच्या जोडीला स्वार्थ साधायचा आहे बघा. आम्ही तर कप बशीला निवडून देणार आहे. तुमचं काय विचार आहे?
माझं तर कवाच ठरलंय. अव, माळेगाव कारखाना नीट चालवायचा असेल तर दादाच पाहिजे. या अण्णा काकाचं काय खरं आहे सांगा बरं? लबाड बोल आणि ते बी रेटून बोल. आपण आपला प्रपंच नीट करतोय, कारखाना भाव जास्त देतोय म्हणूनच ना. कशाला विषाची परीक्षा घ्यायची? आपली कपबशी निवडायची बघा.
खरं आहे बघा. यांचं कसं झालंय, दुसऱ्यांना नुसती नावं ठेवते ती. अहो, तुम्ही कारखान्याला मिटिंगला तरी जाता होता का कधी? आणि नुसतं नावं ठेवायची. कारखाना अडचणीत कधी न होता आणि नाही पण नुसतंच म्हणतात सहकार बुडणार, सहकार बुडणार. अहो, आम्ही ठरवलंय आता, आम्ही दादांच्या विचाराचं पॅनल निवडणार आणि दादा आम्हाला चांगला भाव देणार.
अग ध्यानान गमत देऊ कप बशीला, ध्यानान गमत देऊ कप बशीला.